अलीकडच्या बहुतांशी पालकांना असं वाटतं की आपलं मूल एखाद्या चांगल्या शाळेमध्ये किंवा एखाद्या चांगल्या अकॅडमीमध्ये टाकलं की ते घडलंच पाहिजे. परंतु हे असं होत नाही. फक्त एखादी चांगली शाळा किंवा एखादी चांगली अकॅडमी तुमच्या मुलांना घडवू शकत नाही. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या घडण्यामध्ये तीन व्यक्तींचा फार मोलाचा वाटा असतो. त्याच्यातली पहिली व्यक्ती आहे त्या विद्यार्थ्याचे टीचर. जर एखाद्या विद्यार्थ्याला खरोखरच मनापासून प्रामाणिकपणे घडायचं असेल तर त्याला लाभलेले टीचर हे उच्च शिक्षित असायला हवे. त्या टीचरचं कोचिंग हे नंबर 1 असायला हवं. त्या टीचरने त्या विद्यार्थ्याला वेळ दिला पाहिजे. शिक्षणामध्ये होणाऱ्या चुका सुधारून त्या विद्यार्थ्यांना गाईड करणारा टीचर भेटणं फार गरजेचं आहे. हे अशा प्रकारे विद्यार्थ्याच्या घडण्यामध्ये त्याच्या टीचरचा वाटा हा 40% असतो. आता दुसरी व्यक्ती आहे तो स्वतः विद्यार्थी. आता एखाद्या विद्यार्थ्याला खरंच मनापासून जर करिअर करायचं असेल किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये त्याला यश मिळवायचं असेल तर सर्वप्रथम तो विद्यार्थी करिअर बद्दल सिरियस होणं फार गरजेचं आहे. जर तो विद्यार्थी सिरियस नसेल तर बाकी टीचर किंवा त्याचे पेरेंट्स कितीही सिरियस असले तरी तो विद्यार्थी घडू शकत नाही. त्या विद्यार्थ्याने अकॅडमीमध्ये वेळेवरती आलं पाहिजे, अकॅडमीमध्ये सगळे लेक्चर रेग्युलरली अटेंड केले पाहिजे, वेळेवरती तो घरी गेला पाहिजे, घरी गेल्यानंतर त्याने सेल्फ स्टडी केला पाहिजे, त्याने होमवर्क केला पाहिजे, प्रिपरेशन करून त्याने अकॅडमीच्या किंवा शाळेच्या परीक्षा दिल्या पाहिजे. हे एखादा विद्यार्थी जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सिन्सिअरली करतो तेव्हा त्याचं यश मिळण्याचे किंवा त्याचे सक्सेसचे चान्सेस वाढत जातात. अशा प्रकारे कोणत्याही विद्यार्थ्याच्या घडण्यामध्ये त्या विद्यार्थ्याचा वाटा हा 40% होऊन जातो. आणि तिसरी व्यक्ती आहे त्या विद्यार्थ्याचे पेरेंट्स, म्हणजेच आपण म्हणतो आई वडील. आता ज्या आई वडिलांना वाटतं की माझं मूल हे 100% घडलं पाहिजे किंवा जे आई वडील आपल्या मुलांच्या करिअर बद्दल फार सिरियस आहे त्या आई वडिलांनी स्वतः ऑब्झर्वरच्या रोलमध्ये येणं गरजेचं आहे. म्हणजे नक्की करायचं काय त्यांनी, तर आपलं मूल सकाळी घरातून किती वाजता निघतं, अकॅडमीत किती वाजता पोहोचतं, अकॅडमीत गेल्यानंतर सगळे लेक्चर आपलं मूल अटेंड करतं का, घरी किती वाजता येतं, घरी आल्यानंतर आपलं मूल होमवर्क करतं का, त्याच्यानंतर अकॅडमीच्या ते एक्झाम देतं का, एक्झाम मध्ये त्याचा स्कोअर काय येतो, त्याचे मित्र कोण आहे, मैत्रिणी कोण आहे, हे प्रत्येक आई वडिलाला आपल्या मुलाबद्दल किंवा आपल्या मुलीबद्दल माहिती असणं फार गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतील तर तुम्हाला तुमच्या मुलाला किंवा तुमच्या मुलीला घडवणं तुम्हाला कम्पॅरेटिव्हली सोपं जाईल. तर तुम्ही